Oi, तुम्हारी आरती तो नहीं कुछ कर नहीं सकते तो उतर क्यों नहीं जाते आज बरसों से मेरे बचपन से लेके तो मैं बूढ़ा हो होने के लिए आ गया मगर तो यहाँ की समस्या जो है वो अपनी जगह पर अटल है तो मेरी मैं ये इल्ज़ाम लगाता हूँ कॉर्पोरेशन के ऊपर जैसा कि मैंने कहा कि ये आपकी आरती तो है नहीं आप कुर्सी पे बैठे हो लोगों के इनकम टैक्स से आप तनख्वाह ले रहे हो तो उनके काम क्यों नहीं करते ये आज बढ़ती हुई उम्र के लोग यहाँ पर बेचारे खड़े हैं कि ये पानी कब उतरेगा और कब हो जाएंगे तो मेरे मेरी एक विनती है कि आप लोगों के काम के ऊपर थोड़ी सी तोज्जह दो और उनके काम करो ये पानी को जो आज बरसों से यहाँ पर बंद हो रहा है आप इंजीनियर की डिग्री लेकर के आप झक मार रहे हो वहाँ पर कारपोरेशन में बैठ तो प्लीज़ यहाँ पर कुछ काम करो अरे खूप त्रास आहे पाणीचा आम्हाला असं वाटलं की नवीन रोड झाल्यानंतर पाणी नाही होणार पण हे तो आणखीन जास्तच झाला आधी थोडंसं पाणी असायचं तरी पाणी भरायचं नाही पण आता तो भरपूर जरासा पाणी नाही आलं की पाणी भरून जातो आणि सेकंड पॉईंट हे मुठावालांची सगळे मटेरियल रोडवर ते पाणी आतमध्ये जाऊन देत नाही हे आम्हाला खूप त्रास आहे ते मुठाच्या बाजूमध्येच माझी दुकान आहे आता ते दुकानात पाणी शिरलं म्हणून बंद करून मी घरी चाललेली आहे काय करणार आहे खूप त्रास झालेला आहे काय करणार आहे सांगा आता जे करणार ते त्यांनीच करायचे आहे सरकारनीच करायचं आहे ठिकाणी गेले कित्येक वर्षाची ही छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे गेले कित्येक वर्ष ही समस्या आहे आणि याला खऱ्या अर्थाने कल्याण डोंबिवलीतले जे अधिकारी ड्रेनेज डिपार्टमेंटचे आणि साफसफाईचे कित्येक वर्ष नागरिकांनी कार्यकर्त्यांनी याच्या तक्रारी केल्या पण प्रशासन झोपलेलं आहे फक्त एसी सी ऑफिसमध्ये बसायचं पगार घ्यायचा लाखो रुपये आणि नागरिक बघा आता या सगळ्या गाड्या घोड्या इथे जनता बघा मावशी बघा पूर्णपणे दुकानामध्ये घराघरात दुकाना पाणी आहे म्हणजे ही मी तर बोलतो जी सफाईची जी काय जे ढोंग घेतात नाले सफाईचे जे काही विषय आहेत त्याच्यामध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार आहे आणि माझा आरोप आहे की याला कल्याण डब्ल्युली अधिकारी कारणीभूत आहे मी कमिशनर मॅडमला विनंती करेल की या प्रकरणामध्ये गेले कित्येक वर्ष आले हा प्रश्न आहे त्याच्यामध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना या संबंधी अधिकारी याला सस्पेंड केलं पण घरी बसवलं पाहिजे